जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
राज्यातील आपल्या संघटनेच्या नेतृत्वाखाली दिनांक 26 सप्टेंबर रोजी आझाद मैदान, मुंबई इथं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा तसेच सेवानिवृत्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यासह माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटी लागू करण्याचे प्रस्ताव तातडीनं मंजूर करावेत यांसह प्रलंबित मागण्यांबाबत राज्यव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनात पावसाची तमा न बाळगता मोठ्या संख्येनं भागीदारी करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे. परंतु महिला कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची शासनानं आज दखल घेतली नाही म्हणून धरणे आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत सुरूच ठेवायचा निर्धार आलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी व्यक्त करत दुसऱ्या दिवशी जोमाने धरणे आंदोलन सुरूच ठेवलंय.
माननीय आमदार आमच्या दादा पाडवी, बोलू नका. अंगणवाडी कर्मचारी यांनी 52 दिवसाचा राज्यव्यापी संप केला. संप काळात माननीय आमदार आमच्या दादा पाडवी यांनी विधानसभेत आवाज उठवला, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ मिळाली पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. आणि यासाठी वेळोवेळी भगिनींना तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातला जेव्हाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं राज्यव्यापी आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये भागीदारी करतात. आणि
माया परमेश्वर, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य कृती समितीतर्फे आम्ही काल मोठं आंदोलन करण्यात आलं आणि शासनाला आमची मागणी आहे की आम्हाला मानधनवाढ दिली पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे आणि ग्रॅज्युएटी आम्हाला लागू झाली पाहिजे आणि व इतर छोट्या मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही मोठं काल आंदोलन केलेलं आहे, मोठ्या संख्येने आंदोलन केलेलं आहे. आणि आज आमचे प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी धरण्याला बसलेले आहेत आणि आज दिवसभरामध्ये आम्हाला शिष्टमंडळ आमचं बोलवण्यात येईल अशी आम्ही आशा करतो. आणि त्याचबरोबर जर शिष्टमंडळ आज संध्याकाळपर्यंत आमचं बोलवलं नाही गेलं तर आम्ही 2 दिवसाची स्थगिती घेऊन आम्ही सोमवारी फार मोठ्या संख्येने त्या आझाद मैदानात आंदोलन करू.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.